Sanvi Shital ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? आता दुपारचे 4 वाजले होते, तर भाजी आणि कुकर मांडायचा होता. तर मी म्हटलं बाहेर जायचं होतं आम्हाला, तर आम्हाला लवकर लवकर भाजी आणि बस वरण भात लावायचा होता. तर त्याच्या अगोदर मग विचार पडला होता की मी म्हटलं कशाची भाजी करायची. तर तुम्हाला दाखवलंच होतं मी की वाल्याची शेंगा आणि मेथी, वाल्याची शेंगा आणि मेथीची भाजी, कोणती भाजी करायची. तर विचार केला की मी म्हटलं वाल्याची शेंगा करून टाका. तर त्याच्या अगोदर मी म्हटलं झाडून घेऊन घ्या, म्हणजे झाडलं की मग मला नाही का सर्व कामं करायला अवघड जाते. तर मी पहिले अगोदर वटा क्लीन केला. वटा तर मी अगोदरच नाईटला क्लीन करून टाकत असते, कारण मला सर्व भांडे वगैरे घासून झाल्यानंतर वटा क्लीन करून सर्व उरकल्यानंतर झोपायची सवय आहे. तर असं आहे माझं डेलीचं रुटीन. तर मी म्हटलं आता त्याच्यासोबत मी वाल्याची शेंगाची भाजी करत आहेस, तर त्याच्या अगोदर मी म्हटलं मिरच्या भाजून घ्या. कशासाठी तुम्हाला तर माहिती असेल कशासाठी, तर नाही तर मी करत होती ठेचा. तर तसं तर मिक्सरमध्ये ठेचा तेवढा टेस्टी नाही होत, तर मी वेगळ्या पद्धतीने करत आहे. बघू शकता, पहिले मी मिरच्या भाजून घेत आहे आणि लसण अगोदर शिलून ठेवलेला होता. कडकडीत मिरच्या भाजून घेतलेल्या आहे तेलामध्ये. मग नंतर त्याच्यात सांबार टाकला मी आणि मग नंतर ग्लासात घेतला आणि बेलन, पोळ्या करायचं बेलन घेतलं मी आणि ग्लास, आणि त्याच्याने मी ते बारीक करत आहे. त्याच्याने मला अवघड जाते आणि ते एक समोरच्या दृष्टीनं चांगलंच आहे, कारण आपण जर कोणाच्याही म्हटलं वावरात वगैरे शेतात गेलं आणि तिथे काही आपल्याला काही भाजी कशाची म्हणजे वांगे, सपोज वांग्याचं भरीत पण करायचं असेल आणि आपल्याला ठेचा पण करायचा असेल, तर आपण मिक्सर थोडी ना आणू शकते तिथं, आणू शकते का? नाही आणू शकत. मग त्याच्यासाठी आपल्याजवळ मग काय असते, पोळ्या करायचं बेलन आणि ग्लास तर असतेच. मग तिथंच आपण ते बारीक करू शकते लसण सांबार आणि काय काय त्याच्यात कढीपत्ता वगैरे.
कोणी कोणी अद्रक पण टाकतात त्याच्यात चवीनुसार. खूप टेस्टी होते. तर झाला आता माझा ठेचा करून झाला. तर मी म्हटलं आता वालाची शेंगा धुवून घ्या. वालाची शेंगा धुतल्या आणि आता मी भाजी करत आहे. तर तुम्हाला माहिती असेल, डेली रुटीनमध्ये भरपूर बाया खूप थकून जातात सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत. तर त्यांनी त्यांच्यासाठी टाईम देऊच शकत नाही. का नाही देऊ शकत? कारण ते त्यांचं काम सरतच नाही. एक काम झालं की दुसरं काम, दुसरं काम झालं की तिसरं काम सुरूच राहते. तर त्यांच्यासाठी मी एक टिप्स आणलेली आहे की रोज काही ना होईना थोडंफार दुपारच्या टायमाला काही ना काही तुम्हाला वेळ तर भेटत असेल. नाही दुपारच्या टायमाला तर सायंकाळच्या टायमाला थोडंफार इथं बाहेर वगैरे बसण्यापेक्षा, कोणापाशी थोड्या वेळ बोलण्यापेक्षा तर आपल्यासाठी 10 मिनिट, 20 मिनिट तरी वेळ काढून घ्यावे आणि आपला थोडाफार व्यायाम, थोडा म्हणजे सकाळी तर होत नाही व्यायाम, थोडाफार व्यायाम जर केला तर तेच आपल्या शरीरासाठी खूप छान होते. कारण आपल्याला कोणत्या बिमाऱ्या लागत नाही, काही नाही, आणि आपण थकत नाही. तर त्याच्यासाठी मी हे तुम्हाला एक टिप्स सांगत आहे. तर आता घेतलं आहे मी तांदूळ आणि डाळ. म्हटलं कुकर लावून घ्या, भाजी तर झालेलीच आहे, बघू शकता. तर मी अशा प्रकारे कुकर वगैरे लावून घेत आहे. म्हटलं लवकर लवकर करून घेतलं तर त्याच्यात मला नाही का सानवी आवाज देत होती, परेशान करत होती, म्हणून मी बार बार नाही का वर बघत होती. तर मी म्हटलं तिच्याकडे काही लक्ष द्यावं नाही, आपलं काम सुरू ठेवा. म्हटलं इकडे तिकडे मी जाण्यापेक्षा म्हटलं लवकर लवकर माझं काम उरकलेलं बरं, असं माझा विचार होता. कुकर लावलेला आहे. तर मी इथेच माझा व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ. स्वस्थ राहा, आनंदी राहा.